आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. धामणी येथील चिले कुटुंबाच्या गुरांसाठी वैरण साठवण करून ठेवलेल्या शेडला विद्युत लाईनच्या शॉर्ट सर्किटमुळे आग. 15,000 पेंडा व बैलगाडी व शेतीचे अवजारे जळून खाक, जवळपास लाखांचं नुकसान. उन्हाच्या झळा आग ओकत असल्यानं आग लागण्याच्या घटना दिवसा गणिक घडत असून खालापूर तालुक्यातील धामणी इथं उमेश चिले या शेतकरी दादाच्या गुरांसाठी पावसाळ्याचं नियोजन म्हणून जवळपास 15,000च्या वर गुरांचं वैरण साठवणूक ठेवलेल्या वाड्याला विद्युत लाईनच्या वर वाढलेली झाडं विद्युत महामंडळाच्या कर्मचारी वर्गानं 2 मे रोजी सायंकाळच्या दरम्यान छाटल्यानं या जिवंत विद्युत लाईनमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यानं शेडला आग लागली. या आगीत पेंडा, बैलगाडी, नांगर, फळी यांसह शेतीचे सर्व अवजारे जळून खाक झाल्यानं आता गुरांना रोजच्या खाण्याचे वैरणही शिल्लक राहिले नसल्यानं या शेतकरी कुटुंबावर मोठं संकट ओढावलं आहे. या आगीत जवळपास लाख रुपयांचं नुकसान झाल्याचं चिले यांनी सांगितलंय. तर हे शेतकरी कुटुंब शासनाने व विद्युत मंडळाकडे नुकसान भरपाईसाठी मागणी केली आहे.
आम्ही शेती करत होतो. एवढं वर्ष पेंडा साठवला होता गुरांबरांसाठी, पावसाळ्यासाठी साठवून ठेवला होता. आता या लाईनीमुळे, पार्किंग झाल्यामुळे आमचा पेंडा पूर्ण 15-20 हजार पेंडा होता. तेवढं आमचे शेतीची अवजारे सर्व होती. शेती करण्यासाठी जे अवजारे लागत सर्व त्याच्यामध्ये होती, बैलगाडी होती वगैरे, त्या याच्यामध्ये जळून सर्व पेंडा वगैरे सर्व खास झालेलं आहे, काहीच राहिलेलं नाही आहे. तर आमचा यामध्ये 70-80 हजाराचं नुकसान झालेलं आहे याच्यामध्ये.
मोकळा आलाय ना.
खालापूर तालुक्यातील शेती यासह दुग्ध व्यवसाय निवडक राहिले आहेत. मात्र धामणी गावात गवळी समाजाच्या परंपरेनुसार उमेश सटुराम चिले हे शेती व्यवसायाला जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय करत असून या कुटुंबाकडे 16 गुरं आहेत. या गुरांसाठी पावसाळ्यात वैरण साठवणूक ठेवण्यासाठी गोठ्या शेजारी पत्र्याचं शेड बांधून कंपाऊंडच्या आत 15,000च्या वर पेंड्याच्या गुंड्या साठवून ठेवल्या होत्या. या शेडमध्ये बैलगाडी व शेतीची अवजारं ठेवली होती. मात्र या शेडला विद्युत मंडळाची विद्युत लाईनची दृष्ट लागली. या शेडच्या वरूनच विद्युत लाईन गेल्यानं 2 मे रोजी सायंकाळी खालापूर विद्युत मंडळाच्या कर्मचारी वर्गानं या लाईन अडचण ठरणारे झाडांच्या फांद्या छाटल्यानं येथील लाईनी खाली लोंबकळत आहेत. दिनांक 3 मे रोजी दुपारच्या दरम्यान उन्हाच्या झळा आग ओकत असताना या विद्युत लाईनींनी एकमेकांना टच होऊन शॉर्ट सर्किट झाल्यानं आगीच्या ठिणग्या या वाड्यावर पडल्यानं या शेडमधील पेंड्यांनी आग पकडली आणि त्यामुळं आगीचा भडका वाढतच गेला. आणि या आगीत उमेश चिले या शेतकरी दादांनी या शेडमध्ये व बाहेर 15,000च्या वर गुरांसाठी पावसाळ्यात उपयोग होईल या उद्देशानं काही शेतीमधील व काही बाहेरून विकत घेऊन पेंड्यांच्या गुंड्या साठवून ठेवल्या.
हा पेंढा 70,000 रुपये किमतीचा व बैलगाडी अंदाजे 25,000 रुपये किमतीची तसंच नांगरफळी यांसह अन्य शेतीच्या मशागतीसाठी ठेवलेली शेतीसाठी वापरण्यात येणारे अवजारे जळून खाक झाली आहेत. त्यामुळे शेतकरी कुटुंबावर मोठं संकट ओढावलंय. त्यामुळे या घटनेबाबत विद्युत मंडळाचे अधिकारी तलाठी यांना माहिती देऊन भरपाईची अपेक्षा असल्याचं सांगितलंय. याबाबत सामाजिक कार्यकर्ते संतोष चिले यांनी माहिती दिली आहे. मागील वर्षीही अशाच पद्धतीने विद्युत लाईनीमुळे आग लागून नुकसान झालं होतं आणि यावेळी ही विद्युत लाईन झाडं तोडल्यानं जिवंत विद्युत वाहून नेणाऱ्या लाईनी झाडांच्या फांद्या तोडल्यानं लोंबकळत आहे. त्यामुळे शॉर्ट सर्किट होऊन ही आग लागली आहे आणि मोठं नुकसान झालंय. या घटनेला विद्युत मंडळ जबाबदार असल्यानं नुकसान भरपाई मिळावी ही विनंती.